नमस्कार, मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आलूपासून इझी इव्हनिंग स्नॅक्स. तर इथे मी दोन आलू घेतलेले आहेत, त्याला व्यवस्थित वरतून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला पाण्यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. जास्त छोटेही करायचे नाही आहेत आणि जास्त मोठेही करायचे नाही आहेत, मीडियम साईजचे काप करून घ्यायचे आहेत. दोन्ही आलूंचे काप व्यवस्थित करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला पाण्यामध्ये घातलेलं आहे, त्याला थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसंच थोडा वेळ त्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कढईमध्ये थोडंसं गरम करायला पाणी ठेवायचं आहे. त्या गरम पाण्यामध्ये हे आलूचे काप आपल्याला घालायचे आहेत. त्यामध्ये गरजेनुसार मीठ घालून त्याला उकडण्यासाठी ठेवायचं आहे. आठ ते दहा मिनिट जवळपास त्याला उकडून घ्यायचं आहे. म्हणजे ते सत्तर ते ऐंशी टक्के उकडले गेले पाहिजेत, त्यापेक्षा जास्तही नाही आणि कमीही नाही. ठीक आहे, तर हे व्यवस्थित उकडून झाल्यानंतर त्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि परत त्याला थंड पाण्यामध्ये ठेवायचं आहे. थोडा वेळ थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर परत एक स्वच्छ कपडा घेऊन त्याच्यावरती ठेवून त्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे कोरडे होतील, त्यामध्ये पाणी उरणार नाही, कारण कारण तळण्यासाठी तेलात घातल्यावर ते तडतडणार नाही. अशा प्रकारे हे थंड पाण्यामध्ये ठेवून घेतलं आहे. आता स्वच्छ कपड्यावरती आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पसरून टाकलेले आहेत मी. बघा किती लाड चालू आहे त्याचे. आता वरतून कपडा टाकून याला व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता हे रेडी होणार आहेत थोड्याच वेळात. त्यानंतर त्याला परत बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. क्लॉ व्यवस्थित प्रमाणात कॉर्नफ्लॉवर घालून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मला याच्यामध्येच मसाला ॲड करायला आवडतो, म्हणून मी यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याला मिक्स करून बाजूला ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल घात घालायचं आहे आणि ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये परंपरेनुसार मी एक छोटा तुकडा टाकून तो तळून घेतला. त्यानंतर आता हे व्यवस्थित त्याच्यामध्ये काप घातलेले आहेत आणि मी त्याला फ्राय करत आहे.
चांगला रंग बदलेपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी हे सर्व फ्राय करून घेतलं, पण ते मला हवं होतं तेवढ्या प्रमाणात कुरकुरीत झालं नव्हतं, त्यामुळे मी ह्याला परत फ्राय करून घेतलं. आणि आता मात्र हे अगदी छान तुम्ही पाहू शकता असं कुरकुरीत बनलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि